तर अंगणवाडी मदतनीससाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. रिक्त पदांवर भरती लवकरच होणार आहे. तर बघा, नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले आहे. रिक्त सेविका पदावर नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहेत. आता हे आदेशपत्र कुठचं आहे, त्याचबरोबर नियुक्ती कोणी सांगितलेली आहे करायला, याबद्दलचं संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तुम्हाला माहीत असेल की आता जे retirement होण्याचं जे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, तुम्हाला माहीत असेल की अंगणवाडी सेविका यांचं जे retirement आता होणार आहे तीस एप्रिलला जो शासन निर्णय आलेला आहे त्यामध्ये सांगितलं आहे त्यांनी की तीस एप्रिलला प्रत्येक जे अंगणवाडी सेविका आहे यांचं जे retirement आहे ते होणार आहे. आता तीस एप्रिलमध्ये जेवढ्या काही रिक्त पदं होतील ना आता, कारण की काही जे खूप वर्षापासून साठ वर्ष ज्यांना झालेले असतील सेविका, त्यांना अंगणवाडी सेविका म्हणून पदावर कार्यरत असून, तर आता या तीस एप्रिलला त्या रिटायर्ड होणार आहेत आणि त्या रिटायर्ड झाल्यावर त्यांची जी जागा रिक्त राहणार आहे त्या जागेवर आता डायरेक्ट मदतनीस यांना थेट थेट नियुक्ती देण्यात येणार आहे. आणि याबद्दलचंच आता शासन जे परिपत्रक आहे ते निर्गमित झालेलं आहे. तर नेमकं कुठचं परिपत्रक आहे आणि काय सांगितलं त्यामध्ये सर्व काही आपण जाणून घेऊया. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, तुम्हाला मी सांगू इच्छितो की सरकारने काही दिवसा अगोदरच एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे आणि त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई यांचं जे retirement ची तारीख आहे ती फिक्स करण्यात आलेली आहे. म्हणजेच तुम्हाला तीस एप्रिल या तारखेला आता retirement मिळणार आहे. कोणत्याही वर्षात असो, तुम्ही तुमचं साठ साठावं वर्ष ज्या वर्षी होणार, तुमचे साठ वर्षाचे तुम्ही ज्या वर्षी होणार त्या वर्षीच्या तीस एप्रिलला तुम्ही retirement होणार आहात. आणि त्यानंतर retirement च्या अगोदरसुद्धा तुम्ही कामावरून कमी करण्यात येणार, पण कधी ज्यावेळेस तुम्ही काम करण्यास अक्षम व्हाल त्यावेळेस, म्हणजे एकतर तुमचं retirement होईल त्यावेळेस, किंवा मग काम तुम्हाला करता आलं नाही किंवा काही ॲक्सिडेंटली तुम्हाला तुम्ही अक्षम राहणार काम करण्यासाठी, तर मग तुम्हाला retirement देण्यात येणार आहे. म्हणजे तीस तारखेच्या अगोदरसुद्धा तुम्हाला मग retirement देण्यात येणार आहे. तर अशा रीतीने मग तुमचं जे पद जे रिक्त राहणार आहे त्या पदावर आता थेट नियुक्ती मदतनीस यांची होणार आहे आणि त्याबद्दलच हे शासन आदेश निर्गमित झालेला आहे. बघूया आपण काय लिहिलं आहे त्यामध्ये. तर बघा, हेच ते परिपत्रक आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी प्रकल्प पंढरपूर. तर पंढरपूर जे नागरी प्रकल्प जे आहे, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयाकडून हे जे परिपत्रक आहे हे जारी करण्यात आलेलं आहे. दार तारीख बघा इथं तुम्ही एकवीस चार दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे. आणि सर्व अंगणवाड्या मदतनीस मंगळवेढा नगरपालिका यांच्याप्रती हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे.
तर इथं विषय बघा काय लिहिलेला आहे त्यांनी, अंगणवाडी मदतनीस म्हणून सेविका पदी थेट नियुक्ती पदोन्नतीकरिता प्रस्ताव सादर करण्याबाबत. बघा, अंगणवाडी मदतनीस मधून सेविकापदी थेट नियुक्तीसाठी हा जो प्रस्ताव आहे हा टाकण्यात आलेला आहे आणि काही संदर्भ सुद्धा दिलेले आहेत शासन निर्णयाचे, त्या संदर्भानुसारच हा परिपत्रक हे काढण्यात आलेला आहे. तर बघा, वरील विषयाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मंगळवेढा नगरपालिका क्षेत्रांतर्गत अंगणवाडी सेविकेच्या दोन जागा दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी रिक्त होत आहेत. सदर रिक्त जागा थेट नियुक्तीने भरण्याकरिता पात्र अंगणवाडी मदतनीस यांच्याकडून प्रस्ताव मागवण्यात येत आहेत. सदर प्रस्ताव विहित प्रपत्रात दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत या कार्यालयात सादर करण्यात यावे. उशिरा प्राप्त झालेल्या प्रस्तावांचा विचार केला जाणार नाही याची नोंद घेण्यात यावी. प्रस्तावाचा नमुना सोबत जोडला गेला आहे. तर बघा काय सांगतात हे की अंगणवाडी सेविका यांच्या दोन जागा मंगळवाडा मंगळवेढा महानगर नगरपालिका क्षेत्रांतर्गत जे अंगणवाडी आहेत त्या अंगणवाडी सेविकेच्या दोन जागा दिनांक तीस चार म्हणजे याच तीस तारखेला रिक्त होत आहेत आणि त्या रिक्त जागांवर थेट नियुक्तीने पात्र अंगणवाडी मदतनीस यांच्याकडून प्रस्ताव मागवण्यात येत आहेत. तर अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्हाला प्रस्ताव दाखल करायचा आहे. कार्यालयात जाऊन तिथं तुम्हाला अर्ज दाखल करायचा आहे आणि कसा करायचा आहे नमुना सोबत जोडलेला आहे. किरण जाधव, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी, जिल्हा सोलापूर पश्चिम यांच्याकडून हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. तर बघा, तुम्हाला प्रस्ताव कसा दाखल करायचा आहे इथं बघा एक टेबल दिलेला आहे, त्या टेबलमध्ये त्यांनी सर्व माहिती दिलेली आहे. अर्ज करायचा आहे आणि त्यासोबत बघा काय करायचं आहे इथं लिहिलेलं आहे. अंगणवाडी मदतनीसचं नाव, इथं तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे श्रीमती आणि पुढे तुमचं नाव इथे टाकणार टाकावं लागणार आहे. त्याचबरोबर सध्याच्या अंगणवाडीचा क्रमांक व पत्ता, तुम्हाला तुमचे अंगणवाडी ज्या अंगणवाडीमध्ये तुम्ही काम करत आहात त्या अंगणवाडीचा पत्ता आणि क्रमांकसुद्धा तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे. त्यानंतर तुमचं जन्मतारीख, जन्मतारखेचा साक्षांकित पुरावा सोबत सादर करणं आवश्यक राहणार आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचं वय, वयसुद्धा तुम्हाला तुमचं वर्ष महिना दिनांकात द्यावे. त्यानंतर रुजू दिनांक, तुम्ही तुमच्या कामावर कधी रुजू झाल्या होत्या अंगणवाडी मदतनीस म्हणून त्याबाबतचा पुरावा तुम्हाला द्यावा लागणार आहे. सेवा कालावधी तुमचा किती झालेला आहे त्या त्या कालावधीचा वर्ष आणि महिना हे दिनांकात तुम्हाला टाकावा लागणार आहे. त्यानंतर तुमचं शिक्षण किती झालेलं आहे ते शैक्षणिक सर्व दहावी पास व इतर सर्व शैक्षणिक बाबींच्या प्रती सोबत जोडाव्या लागणार आहेत.
इथं बघा, स्थानिक रहिवासी आहात की नाही याचा पुरावासुद्धा तुम्हाला इथं आणखीन द्यावा लागणार आहे. अपत्यबाबतचा दाखला बघा, तुम्हाला माहीतच असेल की तीन अपत्य तुम्हाला चालणार नाही आहेत. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर दोन अपत्य असतील तर मग तुम्हाला याबाबत अर्ज करता येणार आहे. इथं लिहिलेलं आहे त्यांनी, तिसरं अपत्य नंतर नसल्याबाबतचे घोषणापत्र सोबत जोडावे. तिसरे अपत्य नंतर नसल्याबाबतचे घोषणापत्र तुम्हाला इथं जोडावे लागणार आहे. म्हणजे तुम्हाला दोनच म्हणजे मुलं किंवा मुली हे लागणार आहेत. त्यानंतर तिसरं अपत्य तुम्हाला लागणार नाही आहे. तिसरं अपत्य जर असेल तर मग तुमचा अर्ज दाखल होणार नाही, खारिज केला जाणार आहे. पुढे बघा काय लिहिलेलं आहे, वरीलप्रमाणे ज्यांची कमीत कमी दोन वर्षे सेवा झालेली आहे व दहावी उत्तीर्ण आहेत अशा पात्र अंगणवाडी मदतनीस यांनी प्रस्ताव सादर करावा. बघा, तुम्ही अंगणवाडीमध्ये कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव तुम्हाला लागणार आहे, त्यानंतरच तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता आणि दहावी उत्तीर्ण जरुरी आहे. प्रस्तावासोबत सर्व प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती जोडाव्या लागणार आहेत. त्याचबरोबर बघा, जन्म दिनांक, रुजू दिनांक, दहावी पास, र स्थानिक रहिवासी, अपत्य घोषणापत्र या सर्व जोडलेली माहिती खरी असल्याबाबतचे घोषणापत्र न जोडल्यास प्रस्ताव अपात्र करण्यात येईल याची नोंद घ्यावी. तर बघा, हे सर्व कागदपत्र जे तुमचे प्रमाणपत्र आहेत ते जोडल्यानंतरही तुम्हाला स्वघोषणापत्रसुद्धा जोडावे लागणार आहे. म्हणजे की त्यांना सांगावं लागणार आहे की मी ही जी माहिती देत आहे ती सर्व खरी आहे आणि अशा प्रकारचं घोषणापत्रसुद्धा तुम्हाला इथं द्यावं लागणार आहे. तर बघा, असं तुम्हाला सेविका जे रिक्त होणारे पदं आहेत वेगवेगळ्या ठिकाणी आता आणखीनही रिक्त पदं होणार आहेत, कारण की तीस एप्रिल ही retirement ची फिक्स तारीख केलेली आहे सरकारनं आणि त्यानुसार आता खूप साऱ्या अंगणवाड्यांमध्ये आता सेविका ज्या आहेत ते रिटायर झालेल्या असतील किंवा या तीस तारखेपर्यंत रिटायर होतील आणि तुम्हाला म्हणून अठ्ठावीस तारखेपर्यंतच तुमचे अर्ज सादर करावे लागणार आहेत. मदतनीस ताई यांना सांगतो की तुम्ही अठ्ठावीस तारखेच्या आज संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कार्यालयामध्ये तुमचे अर्ज दाखल करून द्यावे सेविका पदावर रुजू होण्यासाठी. आणि त्याबाबतचं सर्व माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.